कोण भाग्याचा थोरवी न कळे कोणा, कोण भाग्याचा थोरवी न कळे कोणा, तोच रत्न पारखी ईश्वराविना, तोच रत्न पारखी ईश्वराविना. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पवते पर्व विशेष माहिती जाणून घेणार आहोत. पवते पर्व म्हणजे गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करून त्या परमेश्वराला प्रसन्न करण्याचा विधी, पवित्र विधी म्हणून पवते पर्व. तर असा हा पवित्र सण आपला आता 7 ऑगस्टला सुरू होणार आहे. 7 ऑगस्टपासून तर अष्टमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. सर्वप्रथम देवाचं पौतं केलं जातं आणि हा सण कशा प्रकारे साजरा केला जातो, काय करावं या सणाला, हे केव्हापासून सुरू झालेलं आहे, हे आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वैदिक संस्कारानुसार जानवे धारण करणे यास पवित्र पर्व म्हटलं आहे आणि या पर्वाचा काळ श्रावण शुक्ल पौर्णिमेचा असतो. म्हणजे या पौर्णिमेला राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असं म्हटलं जातं. पण असं का? असंही म्हटलं जातं की हा सण द्वापार युगापासून साजरा केला जातो. या सणाचा काळ श्रावण शुक्ल पौर्णिमेचा असतो. या पौर्णिमेला चैत्र महिन्यामध्ये बरेच असे सण उत्सव येत असतात आणि निसर्गाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना खूप आगळं वेगळं असं रूप घेत असतं. या आनंदाचं, या उत्सवाचं स्वागत करण्यासाठी पृथ्वी हिरवा शालू नेसून या आनंदाचं, उत्साहाचं स्वागत करत असते. आणि याच अशा आनंदमय, मंगलमय, पवित्र काळामध्ये आपल्या महानुभाव पंथीयांचा सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे सर्वात महत्त्वाचे उत्सव येत असतात. पहिलं पवित्र पर्व येतं आणि दुसरं आपली गोकुळ अष्टमी येत असते. तर आता पवित्र पर्व हा सण 7 ऑगस्टला आहे. तर असा हा मंगलमय पवित्र काळ या श्रावण महिन्यामध्ये जे आपण देवाचं ईश्वराचं पूजन करतो, ईश्वराला पवित्र अर्पण करतो, हा परंपरेने पर्वकाळ, हा विधी आपल्याला या धर्मसंस्कारामध्ये चालत आलेला आहे. तो स्वामींनी भक्तिजनाकडून तो विधी स्वीकारलेला आहे, त्याला पवित्र पर्व असं म्हणतात.
पवित्र समर्पण करण्याची परंपरा या मागचा इतिहास असा आहे की स्वामींच्या सन्निधानी बरेच असे ब्राह्मण भक्तिजन होते आणि त्या ब्राह्मण लोकांमध्ये या श्रावण महिन्यात ते जानवे यज्ञोपवीत पोते परिधान करत असत आणि जोपर्यंत ते पवित ते परिधान करत नाही तोपर्यंत त्यांना यज्ञ करायचा अधिकार नसतो. पण स्वामींनी हे अंधश्रद्धा, हे कर्मकांड यांच्या विरुद्ध आवाज उठवला होता. स्वामींना ही अंधश्रद्धा मानणं हे मान्य नव्हतं. स्वामींनी जातीभेद नाहीसा करण्यासाठी आवाज उठवला होता आणि आपले विचार या समाजामध्ये पसरवीत होते. तेव्हा स्वामींचं हे तत्वज्ञान, स्वामींचे हे विचार काही ब्राह्मण भक्तिजनांना आवडू लागले, त्यांना ते रुजू लागले. तेव्हा त्यांनी स्वामींच्या सन्निधानी ते राहिले. स्वामींना एक आपल्या जीवाचा उद्धार करण्यासाठी, जीवाचं कल्याण करण्यासाठी एक सुंदर असा भक्तीचा मार्ग त्यांना सापडलेला होता. पण स्वामींनी त्यांना टिळा, शिखा व सूत्राचा त्याग करायला सांगितला होता. मग आता त्याग करायचा, आता काय करायचं? तेव्हा विनम्रपणे सर्व भक्तिजन स्वामींना विनंती करत म्हणाले, आम्ही नाथोबांना स्वामींनी याचा त्याग करायला सांगितलेला होता. भक्तिजनाने स्वामींनी हे सांगताच त्याचा त्याग करायला तयार झालेले होते. पण आता ते कुठे टाकावं म्हणून ते स्वामींच्या ठिकाणी, स्वामींच्या श्रीचरणाजवळ ते समर्पित करण्यात आले होते. आणि तेव्हापासून आणि हे असा हा पवित्र पर्व सण हे साजरा करण्याचे लीळा चरित्रामध्ये अनेक लीळा आढळून येतात. असं हे पवते पर्व साजरा करताना त्या परमेश्वराच्या ठिकाणी आपली श्रद्धा समर्पित झाली पाहिजे, आपला भाव समर्पित झालेला पाहिजे. आणि ज्या प्रकारे पूर्वीच्या काळी ही परंपरा सुरू झालेली आहे त्याला वाहून नेण्याचं कार्य, हे त्यांना वाहून नेण्याचं कार्य हे आता आपलं आहे. आणि तशा प्रकारे तेव्हा ते भक्तिजनांनी स्वामींच्या ठिकाणी हे जानवे हे पवित्र हे समर्पित केलेलं आहे. आणि त्याच प्रकारे देवाच्या ठिकाणी हा सण साजरा केलेला आहे. पण आणि अशा प्रकारे हा पवित्र पर्वाचा विधी स्वामींच्या काळापासून समाजात रूढ झाला. स्वामी श्री चक्रधर बीड येथे असताना श्रावण शुक्ल 14 या दिवशी नागदेवाचार्यांनी स्वामींना यज्ञोपवीत वस्त्र समर्पित केले. करंजखडे येथे याच दिवशी इंद्रभट्टाने स्वामींना जानवे समर्पण करून या पवित्र पर्वाचा विधी केला. आणि श्रावण महिन्यात श्रावण नक्षत्र येतं म्हणून त्यांना ज्योतिषांनी या महिन्याला श्रावण हे नाव दिलं आहे. या महिन्यातील श्रावण नक्षत्र अत्यंत महत्त्वपूर्ण समजलं जातं, म्हणूनच नागदेवाचार्यांनी या नक्षत्रावर स्वामींची पूजा केली. असे हे पूजन परमेश्वराचे करावयाचे असते, ईश्वराचे करायचे असते. आणि ज्यावेळेस ईश्वर विद्यमान नसेल तर परमेश्वराचे ज्ञान ज्यांच्या ठिकाणी आहे त्यांचे पूजन करावे असे स्वामींनी प्रतिपादन केले आहे. म्हणून तेव्हा हे असे वचन स्वामींनी दिलेलं आहे, असे प्रतिपादन स्वामींनी केलेलं आहे. म्हणून श्री गुरूंचं पवित्र पर्व आजपर्यंत चालू आहे. पवित्र पर्वाची ही परंपरा चालू आहे. स्वामींच्या प्रयाणानंतर वरील नियमानुसार श्रावण पौर्णिमेच्या वेळी गुरुकुल हे श्री नागदेवाचार्यांची पूजा करीत असते. कुणी वस्त्राने पूजा करीत तर कुणी द्रव्याने करीत असत. आणि नागदेव आचार्याच्या वेळी जानवे समर्पण करण्याची पद्धत ही नाहीशी होऊन द्रव्याने व वस्त्राने पूजा करण्याचे समाजाने अंगीकारले होते. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी द्रव्य अथवा वस्त्राने गुरुचे पूजन करणे ही पद्धत 13व्या शतकापासून 18व्या शतकापर्यंत ही परंपरा चालत आली. परंतु 19व्या शतकात गुरूंची वस्त्राने पूजा करणे बंद होऊन द्रव्यानेच पूजन करण्यात येऊ लागले होते. आता सध्याही समाज श्री गुरुचे पूजन हे द्रव्यानेच करीत असतो. एकंदरीत पवित्र पर्वाचा काळ हा सुमंगल काळ समजला जातो. या प्रसंगी समाजात अत्यानंद होऊन हा पर्व काळ निर्विघ्नपणे पार पडतो. पण आता काही काही लोक गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचं पूजन करत असतात, पण आपल्या या महानुभाव पंथामध्ये गुरुपौर्णिमेला गुरुचं पूजन न करता त्याच्यानंतर एक महिन्यानंतर या पवित्र पर्वाच्या दिवशी गुरुचं ईश्वराचं पूजन झाल्याच्या नंतर श्री गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांना पविते समर्पित करून गुरुचे पूजन करून ही कृतज्ञता व्यक्त करतात. श्री गुरूंचे पूजन करत पर्वाच्या वेळी श्री गुरुला जमिनीवर आसन टाकून पूजा करण्याची पद्धत ही नागदेवाचार्याच्या काळापासून वैद्य दत्तोबासापर्यंत होती आणि पुढे वैद्य दत्तोबासापासून भद्रासन रचून श्री गुरुची पूजा करण्याची पद्धतही सुरू झाली.
पवित्र
भद्रासन म्हणजे उंच आसन.
ती आजच्या शतकापर्यंत चालत आली आहे आणि गुरुपूजनाचा विधी महानुभाव करतात. मात्र इतर समाजाप्रमाणे गुरुरे ब्रह्मा गुरुरे विष्णू गुरुरे देव महेश्वर गुरुरे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असे गुरुला परमेश्वर समजून गुरुपूजनाचा विधी करत नाहीत. ही सर्व विशेषणे परमेश्वराची आहेत. परमेश्वर हाच ज्ञानमय आहे, तसा जीव हा ज्ञानमय नाही. जीवाने परमेश्वरापासून ज्ञान प्राप्त केलं आहे, यांच्याजवळ स्वयंज्ञान नाही, जीवाच्या जवळ स्वयंज्ञान नाही. म्हणून महानुभाव हे गुरुला परमेश्वर समजत नाहीत आणि इतर समाजाप्रमाणे समाधी बांधून त्याची पूजा करत नाही. कारण तो चेतन आत्मा निघून गेला, त्याच वेळी ज्ञानशक्तीही निघून गेली. राहिले ते फक्त जड शरीर आणि त्याच्यात काहीही शक्ती नाही. म्हणून हे शरीर पूज्य नव्हे, पण ज्या हृदयामध्ये परमेश्वराचं ज्ञान आहे, त्यांच्या हृदयात त्याच्या आचरणात परमेश्वराचं आचरण आहे, जे परमेश्वराचे साधनवंत आहेत तेच आपल्याला पूजनीय आहेत. म्हणून महानुभाव पंथात अशा प्रकारे ही पवत्याची माहिती, ही पवते परंपरा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.